पाणी आपल्याला वाटतं किती साधं आहे, नाही का? पण थांबा, या साध्या दिसणाऱ्या पाण्याच्या प्रत्येक थेंबात ना एक भन्नाट विज्ञान लपलेलं आहे. चला तर मग आज आपण हेच रहस्य उलगडून बघूया. आपण रोजचं तर पाणी पितो, वापरतो, पण कधी विचार केलाय का की याचे नेमके गुणधर्म तरी काय आहेत? म्हणजे ते कसं वागतं? आजच्या आपल्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. तर सगळ्यात आधी अगदी मुळापासून सुरुवात करूया. पाणी म्हणजे नेमकं काय? त्याचं खरंखुरं मूळ स्वरूप कसं असतं? बघा, शुद्ध पाण्याची ओळख ना एकदम सोपी आहे. त्याला स्वतःचा असा रंग नाही, वास नाही आणि चवीही नाही. आणि म्हणूनच ते पारदर्शक असतं, म्हणजे आपण त्याच्या आरपार पाहू शकतो. हे झाले त्याचे चार अगदी मूलभूत गुणधर्म. आता येऊया पाण्याच्या एका खूप इंटरेस्टिंग गुणधर्माकडे, तो म्हणजे त्याचा आकार. हे बघा, समजा आपण एका बशीत थोडंसं पीठ ठेवलं तर त्याचा एक ढीग तयार होतो, तो तसाच राहतो. पण त्याच बशीत पाणी ओतलं तर ते लगेच पसरतं. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, घन पदार्थांना स्वतःचा आकार असतो, पण पाण्याला त्याला स्वतःचा असा आकार नसतो. म्हणजेच काय, तर पाण्याला स्वतःचा आकार नाहीये. त्याला ज्या भांड्यात टाकाल ते त्या भांड्याचा आकार घेतं. आणि म्हणूनच बघा, ते सपाट पृष्ठभागावर पसरतं आणि नेहमी उताराच्या दिशेनेच वाहतं. पाण्याची एक कमाल गोष्ट माहितीये का? ते आपलं रूप बदलू शकतं. म्हणजे त्याचे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत. चला बघूया तरी ही वेगवेगळी रूपं आहेत तरी कोणती. तर पाणी आपल्याला तीन मुख्य रूपांमध्ये किंवा अवस्थांमध्ये दिसतं. एक आहे स्थायुरूप, म्हणजे आपला सगळ्यांचा परिचयाचा बर्फ. दुसरा आहे द्रवरूप, म्हणजे जे पाणी आपण पितो. आणि तिसरा आहे वायुरूप, म्हणजेच पाण्याची वाफ. निसर्गात एकाच पदार्थाची ही तिन्ही रूपं सापडणं ही खरंच एक विलक्षण गोष्ट आहे. पण पाणी हे आपलं रूप बदलतं तरी कसं, हे समजून घेण्यासाठी ना आपण एक छोटासा मस्त प्रयोग करून बघूया. कल्पना करा की आपल्यासमोर एक काचेचा ग्लास आहे जो आतून बाहेरून पूर्णपणे कोरडा आहे, ठीक आहे? आता आपण काय केलं तर त्यात बर्फाचे काही खडे टाकले. आता गंमत बघा, थोड्याच वेळात आपल्याला त्या ग्लासाच्या बाहेरच्या बाजूला पाण्याचे बारीक बारीक थेंब जमा झालेले दिसतील. पण एक मिनिट, ग्लास तर बाहेरून कोरडा होता, मग हे पाण्याचे थेंब आले कुठून? हे बघा, ग्लास आता बाहेरून पूर्णपणे ओला दिसतोय. पण सगळ्यात मोठी गंमत ही आहे की हे पाणी ग्लासाच्या आतून बाहेर आलेलंच नाहीये. याचं उत्तर ना आपल्या आजूबाजूच्या हवेतच लपलेलं आहे. कसं? तर आपल्या भोवतालच्या हवेत पाण्याची वाफ असते, जी अदृश्य असते, आपल्याला दिसत नाही. पण जेव्हा ही वाफ त्या बर्फामुळे थंड झालेल्या ग्लासाला टेकते, तेव्हा तिचं परत पाण्याच्या थेंबांमध्ये रूपांतर होतं. किती सोपं विज्ञान आहे बघा. चला आता पाण्याच्या अजून एका जादुई गुणाबद्दल जाणून घेऊया. तो म्हणजे पदार्थांना स्वतःमध्ये विरघळून घेण्याची त्याची क्षमता.
यासाठी पण एक सोपा प्रयोग आहे जो आपण घरी सहज करू शकतो. एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्या, त्यात थोडंसं मीठ टाका आणि चमच्याने ढवळा. काय होतं पाहूया.
काय झालं? मीठ दिसेनासं झालं, बरोबर? पण ते गायब नाही झाले. ते पाण्यात पूर्णपणे विरघळलंय. म्हणजे त्याचे कण इतके छोटे छोटे झालेत की ते आता आपल्याला वेगळे दिसत नाहीत. आणि फक्त मीठच नाही, पाण्यामध्ये असे अनेक पदार्थ सहज विरघळतात.
तर मग आपण आत्तापर्यंत पाण्याबद्दल काय काय शिकलो? चला त्यावर एक पटकन नजर टाकूया. तर सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवूया. पहिलं, शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नसते आणि ते पारदर्शक असतं. दुसरं, त्याला स्वतःचा असा आकार नसतो, ज्या भांड्यात ठेवाल तसा आकार ते घेतं. तिसरं, ते स्थायू, द्रव आणि वायू म्हणजे बर्फ, पाणी आणि वाफ या तीन अवस्थांमध्ये आढळतं. चौथं, अनेक पदार्थ त्यात सहज विरघळतात. आणि पाचवं, ते सपाट पृष्ठभागावर पसरतं आणि उतार्याच्या दिशेने वाहतं.
आता हे सगळे गुणधर्म समजून घेतल्यावर एक प्रश्न तर नक्कीच पडतो, नाही का, की आपल्या रोजच्या जगण्यात पाण्याची ही वेगवेगळी रूपं म्हणजे बर्फ, पाणी आणि वाफ नेमकी कुठे आणि कशी उपयोगी पडतात? जरा विचार करून बघा यावर.